अध्याय तेहतीसावा, कथाभाग. अलर्काने दत्ताला अभ्यासाचे गुण व दोष कोणते ते सांगण्याची विनंती केली. दत्त म्हणाला की आधी चित्त स्थिर असावे, त्यासाठी उपाशी राहू नये, रागावू नये, दुर्जनांची संगत असू नये. कडाक्याची थंडी असेल, मुसळधार पाऊस असेल व उन्हाळ्याचा तडाखा असेल तर अभ्यास करू नये. वादळ असेल अगर भय वाटेल तर असा वेळ टाळावा. नदीकाठी, स्मशानात, वठलेल्या झाडाखाली, उघड्या जागी बसू नये, नाहीतर भ्रमिष्ट अगर बहिरा होण्याचा संभव असतो. जर कदाचित चुकून असे घडले तर यवागू प्यावा, म्हणजे दोष जातील असे सांगून यवागू कसा करावा ते सांगितले. वेगवेगळे दोष सांगून प्रत्येक दोष जाण्यासाठी यवागू सेवनाचे अनुपान सुद्धा सांगितले. नंतर शरीरात काही दोष उद्भवले तर त्या प्रत्येक दोष परिहारासाठी पंचमहाभूतांवर ध्यान कसे करावे त्याचे वर्णन केले. तरीही साधकाकडून जर प्रयत्न न घडला तर मग दुसऱ्याने कोणते उपाय योजावेत याचे वर्णन केले. त्यानंतर पुढे योगाभ्यासामुळे मिळणाऱ्या सिद्धी कोणत्या व त्या कशा टाळाव्यात तेही सांगितले. शिवाय योग्याची प्रगती होत असताना देवदेवता कोणकोणत्या प्रकारे फळ देण्याच्या मिशाने त्याला योग साधनेपासून भ्रष्ट करण्याचा प्रयत्न करतात त्याचे सांगोपांग वर्णन केले. संकल्पसिद्धी, मंत्र, तंत्र, यंत्र सिद्धी, रसायन सिद्धी अशा अनेक सिद्धी विनासायास मिळत जातात व त्यामुळे लोकेशना, वित्तेषणा व दारेशना वाढत जातात व त्यामुळे प्रगती खुंटते व अधःपतन कसे होते त्याचे वर्णन केले. अशा लहान मोठ्या अनेक सिद्धी सांगून झाल्यानंतर त्यांची बाधा न होण्यासाठी ईश्वर भक्तिपूर्वक योग साधनेची आवश्यकता प्रतिपादन केली. त्यानंतर इंद्रिय जयासाठी प्रत्याहार कसा साधावा ते सांगून धारणेचा अभ्यास करताना पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश या पंचभूतांवर करावयाच्या धारणा बीजमंत्रासह सांगितल्या. नंतर मनोजयासाठी चंद्रावर व बुद्धिशुद्धतेसाठी बृहस्पतीवर धारणा करण्याची रीत समजावून दिली. त्यानंतर योग्याला देवांपेक्षाही उच्च अशी कोणती गती मिळते तिचे वर्णन केले. अशा सात धारणांचा अभ्यास करीत असताना आपोआप प्राप्त होणाऱ्या सिद्धीकडे दुर्लक्ष करण्याविषयी मात्र पुन्हा पुन्हा निक्षून सांगितले.